अंबाई बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अमरावतीच्या वतीने पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर राज्यस्तरीय कार्यगौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस वर्ष पहिलेचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध क्षेत्रात आपल्या जबाबदाऱ्या सांभाळून आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो या विचारमनाने समाजातील विविध क्षेत्रातील सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, पर्यावरण, सांस्कृतिक, आध्यात्मिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचे सन्मान यावेळी करण्यात आले. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही यावेळी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलाय. हा दिमाखदार सोहळा स्थानिक क्षितिज पॅलेस व लॉन, छत्रपती संभाजी महाराज चौक, रिंग रोड येथे पार पडला. या पुरस्काराकरिता राज्यभरातील बहात्तर पुरस्कार्थींना सन्मानपत्र व सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आलाय. प्रथम दीपप्रज्वलन व पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं असून प्रास्ताविक अंबाई संस्था अध्यक्षा माधुरी चव्हाण यांनी केलं. कुमारी परिणिती विनोद मांडळे हिने गणेश वंदना सादर केली असून कार्यक्रमाची तिने सुरुवात केली. नंतर सर्व मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करीत पुरस्कार्थींना शुभेच्छा दिल्या आहेत. या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून अमरावती जिल्ह्याचे खासदार बळवंत वानखडे हे लाभले होते व विशेष ऑलिम्पिक टीम तसेच कार्यक्रमाला अध्यक्ष कमलताई गवई, लेडी गव्हर्नर ह्या लाभल्या होत्या. विशेष उपस्थिती अमरावती शहर आमदार माननीय सौ सुलभाताई खोडके, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, मुख्य अतिथी म्हणून प्राध्यापक दिलीप काळे, माजी प्राचार्य, समाजकार्य महाविद्यालय अमरावती, प्रशांत डवरे, शहर जिल्हा अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, दिनेश दहातोंडे, P I Gadgenagar police station, doctor Manish Gavai, Yuvaratna पुरस्कार प्राप्त, अतुल गोडे, युवा नेतृत्व दर्यापूर, विष्णू सोळंकी, साहित्यिक, प्रमुख अतिथी म्हणून डॉक्टर विजय खंडारे, सारिका जयस्वाल, मंजू राजे जाधव सिंदखेडकर, इंदिरा रेवसकर, पूजा रडके, युवा व्यावसायिक रवी देशमुख, संचालक क्षितिज पॅलेस, अक्षय भुयार, समाजसेवी आणि विशेष आकर्षण म्हणजे श्रीनिवास पोकळे, नाळ मराठी चित्रपट कलाकार यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पल्लवी यादगिरे वैद्य यांनी केलं असून या कार्यक्रमाचं आयोजन व नियोजन माधुरी चव्हाण यांनी केलं. Bureau report, R C N news.